महाराष्ट्र राज्याच्या निवडणूक आयोगाने नुकत्याच नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकांची घोषणा केली आहे. याच पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी आपापल्या तयारीला वेग दिला आहे. अमरावती शिवसेना उबाठा गट महानगर प्रमुख प्रवीण हरमकर यांनी आपल्या पक्षाची भूमिका स्पष्ट केली आहे. आगामी निवडणुकीत पक्ष जनतेच्या प्रश्नांवर आणि विकासाच्या मुद्द्यांवर लढणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
पक्षाची भूमिका अशी आहे, आमचे 3 जिल्हा प्रमुख आहे, नरेंद्र पडोळे, मनोज कडू आणि पराग गोडदे. 3 जिल्हा प्रमुख वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगळे वेगळे त्यांच्याकडे विधानसभा आहे. त्या विधानसभेवाईज त्यांच्याकडे जे जे विधानसभा येतात त्या त्या विधानसभेमध्ये सगळ्यांच्या मिटिंगा, त्या त्याप्रमाणे त्यांची आवेदनं, <clears throat> ज्या ज्या लोकांना उभं राहायचं त्यांचे त्यांचे आवेदनं, त्यांच्याशी सगळं चर्चा करणं, अशा पद्धतीची भूमिका सुरू आहे. कारण की <clears throat> ग्रामीणमध्ये अनेक प्रश्न आहे, प्रश्नाची झोड लागलेली आहे. ग्रामीणच्या ज्या जसं एखादं गाव असतं त्या गावातल्या अनेक समस्या आहे. त्या गावातल्या सांडपाणी असो, बांधण रस्ते असतात, त्यानंतर त्या गावातल्या लाईटिंग असतात, म्हणजे नगरपालिका क्षेत्रातल्या येणाऱ्या त्या गावातल्या अनेक विषय असतात. तर त्या संबंधित आमचे नेहमी कार्यकर्ता तिथे अग्रसर असतात. त्या विषयाला घेऊन नेहमी वारंवार सरकारच्या सत्ताधारीच्या म्हणजे नेहमी त्यांच्याशी चर्चा करणे, त्या समस्यांना वाचा फोडणे, अशा आमच्या ह्या पक्षाच्या भूमिका असतात. आताची आमची भूमिका अशी आहे का सगळ्या जिल्ह्यामध्ये सीटा राहील चांगल्या पद्धतीनं आणि सगळे लोक मिळून, सगळे जिल्हा प्रमुख, तिन्ही जिल्हा प्रमुख नरेंद्र पडोळे असो, पराग गोडदे असो की मनोज कडू असो, ते तिन्ही जिल्हा प्रमुख आणि आमचे आमदार दर्यापूर मतदारसंघातले, हे सगळे मिळून सुधीरभाऊ सूर्यवंशी, परा हे सगळे लोक, आम्ही सगळे लोक ही भूमिका घेऊन पुऱ्या जिल्ह्यामध्ये सगळ्यांशी संपर्क आणि त्या त्या क्षेत्रातलं, त्या त्या ग्रामीणमधलं, त्या त्या गावातलं आमचं त्याच्यावर काम सुरू आहे. सध्या आम्हाला अजून कोणते इंटरॅक्शन वरून आले नाही. इंटरॅक्शन अशा होते का अजून सध्या आमचे जे संपर्क प्रमुख आहे त्यांनी सध्या आमची सध्याचे वैयक्तिक तयाऱ्या सगळ्यांच्या सुरू आहे. सगळं पक्ष आपापल्या वैयक्तिक तयाऱ्या सुरू आहे. पक्ष जसे आदेश देशील आणि इथले जर स्थानीय जुळवाजुळवी जे होईल त्या पद्धतीनं काम होईल.
भविष्यात महानगरपालिका, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुका आहेत, आपली काय भूमिका राहील त्यामध्ये?
सध्या महानगरपालिका इलेक्शन सध्या नाही आहे, सध्या जिल्हा परिषद नाही आहे, सध्या नगरपालिका, पंचायत समिती अशा ह्या निवडणुका आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका ह्या आमच्या क्षेत्रात अमरावती जिल्ह्यामध्ये, अमरावती शहरात बडनेरा महानगरपालिका अमरावती महानगरपालिकामध्ये येते, ज्यामध्ये विधानसभा अमरावती आणि बडनेरा ह्या दोन विधानसभा येतात. त्याची जबाबदारी माझ्याकडे राहील. त्यावेळेस जे चित्र होईल त्यावेळेस त्या पद्धतीनं आम्ही काम करू. अजूनही आमची जुळवाजुळव हे ते वगैरे सुरू आहे. सगळे कार्यकर्ते एखादा मेळावा ज्या ज्या ठिकाणी उमेदवार आहे, ज्या ज्या ठिकाणी उमेदवार स्वतःहून येत आहे अशा ठिकाणी आमची मिटिंगा वगैरे सुरू आहे. येत्या महानगरपालिकामध्ये अनेक विषय आहे महानगरपालिकेचे, त्या विषयावर आमची चर्चा, त्या त्या प्रभागातल्या समस्या, अशा आमचे जे कार्यकर्ते आहे, शाखा प्रमुख म्हणा, विभाग प्रमुख म्हणा, प्रभाग प्रमुख म्हणा, उपशहर प्रमुख म्हणा, ह्या सगळ्या आमची एक लिंक असते, त्या पद्धतीनं आमचं काम असते सुरू. आणि राहिला विषय युतीचा विषय हा पक्ष जो आमच्या पक्षाचा जो आदेश असते त्या आदेशावर आम्ही काम करतो. अगर पक्षाने आम्हाला सांगितलं तुमच्या स्थानिक लेवलवर तुम्ही काही करा, तर मग आम्ही इथल्या स्थानिक नेते जसा काँग्रेस असो, जशी आमची युती आहे सध्या, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो आणि शिवसेना असो, या तिन्ही पक्षाची काय युती होते, कशी युती होते, त्या स्थानिकमध्ये वाटाघाटी असतात, ह्या सगळ्या ह्या वेळेवरचा विषय असतो.
येत्या 10 तारखेला नगरपंचायतसाठी अर्ज भरणार आहेत. आपल्याकडून, पक्षाकडून किती उमेदवार अर्ज भरतील?
सगळे उमेदवार जिथे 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 इलेक्शन असतात तिथल्या तिथे सर्व लोक आमची इलेक्शन म्हणजे फॉर्म भरतात.
आपण जनतेत कोणते मुद्दे घेऊन यावेळेस निवडणुकीसाठी समोर जाल?
निवडणुकीमध्ये सगळ्यात जास्त निवडणूक जसं नगरपालिका, नगरपंचायतमध्ये जे तिथले स्थानीय मुद्दे असतात, त्याच्यावर इलेक्शन होते आणि तिथलेच मुद्दे जे असतात त्या स्थानीय लोकांचे, त्या स्थानिक लोकांचे मुद्दे घेऊनच आम्ही नगरपंचायतमध्ये समोर जाईल.